यशदा या प्रशिक्षणातील शिखर संस्थेमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर शिक्षकांना प्रशिक्षण देताना घेतलेल्या अनुभूतींचा खजाना प्राचार्य बी डी कुंभार यांनी भावकल्लोळ या पुस्तकात नोंदलेला आहे. त्यातील अनुभूतींचं वाचन. आजची अनुभूती एकावर एक फ्री. कोल्हापूरच्या दक्षिण दिशेला ग्रामीण भागाचा हिस्सा असणारी पण शहरी बाज असणारी एक शाळा मोठ्या अभिमानाने आणि डौलाने गावच्या वेशीवर विराजमान आहे. यातील छोट्या छोट्या भावी नागरिकांचा ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न पाहून शिक्षकही अधिक चांगले शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकावर एक फ्री, एकावर एक फ्री असा मोठ्याने गलका सातवी क च्या वर्गात आला. पाटील सर धावतच वर्गात पोहोचले. वर्गातील प्रकार चक्रावून टाकणारा होता. साऱ्या वर्गातील मुलं हात वर करून नाचत होती, बेंचवरून उड्या मारत होती आणि मोठमोठ्याने आरोळ्या ठोकत होती. एकावर एक फ्री, एकावर एक फ्री. ए कार्ट्यानो, शांत बसा म्हणून पाटील सरांनी त्यांच्याही पेक्षा मोठा आवाज काढला आणि सर्व वर्गात अस्ताव्यस्त पसरलेली मुलं आपल्या जागेकडे धावली. आपण दंगा करताना सरांनी पाहिले तर नाही ना, या विचाराने चोर नजरांनी पाटील सरांकडे पाहू लागली. काहीजण उगीचच पुस्तकात डोकं खुपसून बसली, तर काहीजण आपण या गावचेच नाही हे दाखवण्यासाठी वही पेन घेऊन लिहीत बसली. पाटील सरांनी हातातील छोटी काठी टेबलावर आपटली आणि ओरडले, वानरासारख्या उड्या मारताना लाज नाही का वाटत रे तुम्हाला? कशाला येता शाळेत? शिकायला का उड्या मारायला? गाढव कुठले! एवढ्यात पाठीमागच्या कोपऱ्यातून आवाज आला, एकावर एक फ्री. सर्वजण फिदी फिदी हसले. या गोंधळात कोणी आवाज दिला हे कळलेच नाही. पाटील सरांनी अंदाजाने आवाज आलेल्या दिशेला जाऊन दोघा तिघांना पाठीत सपाटे घातले. मग कुठे वर्ग पूर्ण शांत झाला. पाटील सर ओरडले, काय रे, काय फ्रीचा ओरडा लावलाय? काय हा प्रकार? पटकन सांगा. कोणीही काहीही बोलले नाही. काहींच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य आलं तर काहीजण उगीच रपाटे खायला नको म्हणून आपण अभ्यासात मग्न आहोत असे दाखवू लागले. पाटील सर पुन्हा खेकसले, गाढवांनो, आता सांगता की नाही काय प्रकार? का झोडपून काढू एकेकाला?
पूर्ण वर्ग शांत झाला. पाटील सर हातातील काठी टेबलावर आपटत होते. त्याचा चांगलाच परिणाम दिसला. सर्व वर्ग चिडीचूप झाला. बंद करा हा प्रकार. परत जर असा प्रकार झाला तर थोबाड फोडून ठेवीन एकेकाचं. चला वह्या काढा. पाटील सरांचा आवाज ऐकून सर्वांनी वह्या काढल्या. गणिताचा तास सुरू झाला. पाटील सर गणितातील हुशार आणि माहितगार शिक्षक असल्यानं पुढच्या दोन मिनिटात मुलं गणित सोडवण्यात गुंतून गेली. पाटील सर एकापाठोपाठ रंजक उदाहरणे देऊन सर्वांना खिळवून ठेवत होते आणि गणित सोडवण्याच्या सोप्या सोप्या क्लृप्त्या देत होते. गणितासारख्या काठिण्य पातळीचा विषयही पाटील सरांमुळे हलकाफुलका आणि गोडी लावणारा झाला होता. त्यामुळं पाच मिनिटांपूर्वी झालेला प्रकार विसरून सर्व विद्यार्थी आपल्या शैक्षणिक कार्यात मग्न झाले होते. दुसऱ्या दिवशी पाटील सर नेहमीप्रमाणे गणितच्या तासाच्या सातवी क च्या वर्गात गेले. पुढच्या बेंचवर बसणारा हळव्याचा गणेश पटकन सरांच्या जवळ आला आणि म्हणाला, सर, सर आज बघा तो बबन सुर्वे शाळेला आलाच नाही. एवढ्यात पाठीमागच्या कोपऱ्यातून आवाज आला, एकावर एक फ्री. आवाजाबरोबर वर्गात हास्याची कारंजी उडली. पाटील सरांनी टेबलावर डस्टर आपटून सूचना केली, ए चूप, शांत बसा. काय हा आगाऊपणा? आणि ए गण्या, तुला काय करायचं त्या बबन्याचं? तुझा अभ्यास बघ. आणि काय रे, हा काय प्रकार आहे? एकावर एक फ्री म्हणजे काय? पुन्हा वर्गात हास्याची लकेर पसरली. पण कोणीही या विषयावर कसलीही वाच्यता केली नाही. पाटील सरांनी दोन तीन वेळा प्रयत्न करून पाहिला, पण कोणीही काहीही सांगितलं नाही. सरांनाही आपली तासिका अन्य विषयात घालवायची नव्हती. त्यांना आपला अभ्यासक्रम पूर्ण करायचा होता. त्यांनी गणित शिकवायला सुरुवात केली. एक दोन दिवस तसेच गेले. परत एकदा गणेश हळबेने पाटील सरांना आठवण करून दिली, आज पण बबन सुर्वे शाळेला आला नाही. सरांनी पुन्हा तो विषय सोडून दिला. आठ दिवस असेच निघून गेले आणि एक गोष्ट पाटील सरांना प्रकर्षाने जाणवली की बबन सुर्वे सलग आठ दिवस शाळेला आलेला नाही आणि गणेश हळबे हा विषय परत परत त्यांना सुचवत आहे. त्याचबरोबर प्रत्येक तासाला वर्गातून कुठून तरी एकावर एक फ्री हा आवाज येतोय आणि त्यावर सर्वांची हास्याची लकेर ऐकावीच लागते. पाटील सरांनी ठरवले, आता हा प्रकार शोधायलाच हवा. काय हा प्रकार? त्यांनी या अगोदरही प्रयत्न केला होता, पण काही पत्ता लागत नव्हता. म्हणून त्यांनी ठरवले, ही गोष्ट आता गुप्तपणे शोधून काढायची. आणि त्यांना एक धक्कादायक प्रकार समजला.
सातवी क मधील मुलं एकावर एक फ्री असे बबन सुर्वेला म्हणून चिडवत होती व त्यामध्ये आनंद मानून हसत होती. बबन सुर्वे रडून रडून आता शाळेलाच यायचा बंद झाला होता. अलीकडे तो कोणाशीच बोलत नव्हता. गप्प गप्प असायचा. कोणातही मिसळायचा नाही, खेळायलाही यायचा नाही. खाली मान घालून बसायचा. शून्यात नजर लावून बघत बसायचा. गणेश हळबे त्याचा मित्र, पण अलीकडे तो त्याच्याशीही बोलायचा नाही. त्याच्यापासूनही तो आता दूर दूर राहायचा. आता तर तो आठ दिवसांपासून शाळेलाही यायचा बंद झालाय. पण तरीही वर्गात एकावर एक फ्रीचा नारा बंद होत नव्हता. हा सारा प्रकार मुलांच्या दृष्टीनं गमतीचा, विनोदाचा होता, पण प्रत्यक्षात मात्र फारच गंभीर होता. बबन सुर्वेचे जीवन उद्ध्वस्त करणारा होता. त्याच्या आईनं आपल्या नवऱ्याला सोडलेलं होतं व दुसरं लग्न केलेलं होतं. ज्या व्यक्तीशी तिनं दुसरं लग्न केलं त्याचा अगोदरचा एक मुलगा होता. त्या व्यक्तीच्या पत्नीचा मृत्यू झाला होता, म्हणून त्याने बबनच्या आईशी दुसरं लग्न केलं होतं. या साऱ्या प्रकाराचा वर्गातील मुलांनी खेळ मांडला होता, विनोद बनवला होता आणि हा टिंगलटवाळीचा विषय बनवलेला होता. एकावर एक फ्री म्हणून त्याला हिणवलं जाऊ लागलं होतं. सध्या बाजारात जशी एकावर एक वस्तू फ्री मिळते, तसेच बबनच्या आईला एका मुलावर दुसऱ्या नवऱ्यापासून एक मुलगा फ्री मिळाला होता, अशा अर्थाची टिंगलटवाळी करून हास्याचा विषय बनवला होता. पण या सर्वांचा बबनच्या बालमनावर काय परिणाम होणार याचा कोणीच विचार केला नव्हता. त्याच्या नाजूक कोमल मनावर हास्यविनोदाचे कठोर आघात करून त्याचा चुराडा केला होता. बबन बिचारा एकलकोंडा बनून राहिला होता. काय चाललं असेल त्याच्या मनात, काय अवस्था झाली असेल त्याची, याचा विचार करून पाटील सरांच्या मनाचा थरकाप उडाला. दुसऱ्या दिवशी ते बबन सुर्वेच्या घरी पोचले. साध्या छोट्याशा दोन खोल्यांच्या घरात त्याच्या आईने संसार मांडला होता. थोड्याच वेळात पाटील सरांनी ताडले, ही अत्यंत साधी, सरळ, चांगल्या स्वभावाची बाई आहे. तिच्या प्रसन्न स्वभावावरून पाटील सरांनी लगेच ओळखले की ती आपल्या नवऱ्याच्या अगोदरच्या मुलालाही आपल्याच मुलाप्रमाणे प्रेम देत असणार. त्यांनी बबनला बाजूला घेतलं. त्याला समजावून सांगितलं. त्याच्या बालमनातील कटू गोष्टी हळूवार काढून टाकल्या. त्याला जीवनातील आईचे महत्त्व, आईची भूमिका, आईची गरज समजावून सांगितली. बालमनावर हळूवार फुंकर घालून त्यावरची धूळ हळूवारपणे दूर केली. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. धीर दिला, विश्वास संपादन केला आणि दोन दिवसांनी शाळेत येण्यास तयार केले. पुन्हा दुसऱ्या दिवशी पाटील सरांनी सातवी क तील मुलांना गणित शिकवले नाही. त्यांच्या बालमनातील किल्मिष काढून टाकणं आवश्यक होतं.
त्यांनी मुलांना आईची महती छोट्या छोट्या गोष्टींमधून सांगितली. प्रत्येकाची आई कशी महत्त्वाची असते आणि आपल्या आईवर आपण कसे जीवापाड प्रेम केले पाहिजे हे उदाहरणासह पटवून दिले. अडचणीच्या वेळी आपणास आई कशी आधार असते आणि पुढे आपणही तिच्या ऋणातून कसे मुक्त होणे आवश्यक आहे हे त्यांच्या बालमनात बरोबर घुसवले. माता यशोदा, श्यामची आई, कौसल्यामाता यांच्या अमर कथा त्यांना ऐकवल्या. जशी आपली आई तशीच सर्वांची आई या गोष्टीबरोबरच बबनच्या आईच्या कृतीतील कर्तव्यपरायणता त्यांना समजावून सांगितली. बबनला आपला मित्र बनवण्यास त्यांना प्रेरणा दिली आणि सर्वांकडून बबनची माफी मागण्याची मानसिकता करवून घेतली. आता सर्वांनाच आपली चूक लक्षात आली. दोन दिवसांनी बबन सुर्वे वर्गात आला. पाटील सर त्याला बरोबर घेऊन आले. त्यांनी सर्व वर्गाला त्याची माफी मागण्यास सांगितले. सर्वांनी त्याला मित्र बनवण्याची प्रतिज्ञा घेतली. वर्गात एकजूट ठेवण्याचं वचन दिलं आणि पुन्हा एकदा त्या माळावर बालचमूचा किलबिलाट गुंजन करू लागला. धन्यवाद.